जन्म मृत्यू विभागात कर्मचाऱ्यांची संख्या वाढवण्यासाठी लातूर शहर पूर्व भाग कृती समितीने मनपा आयुक्तांना दिले निवेदन. Marathi News, मी नितीन चालक. लातूर शहर पूर्व भाग नागरी हक्क कृती समितीचे सचिव बाबासाहेब बनसोडे यांनी महानगरपालिकेतील जन्म मृत्यू विभागामध्ये कर्मचाऱ्यांच्या तुलनेत संख्या कमी असून या विभागात एकच कर्मचारी असल्याने कर्मचाऱ्यांची संख्या वाढवावी म्हणून आज सोमवार दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. लातूर शहरातील हॉस्पिटलची संख्या एकशे तीस ते एकशे पन्नास मोठ्या प्रमाणात असल्याने या हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या जन्मास व झालेल्या मृत्यू प्रमाणपत्रासाठी हॉस्पिटलमधून हजारोच्या संख्येने जन्म व मृत्यू नोंदणीसाठी महानगरपालिकेतील कार्यालयात रोज नागरिकांची तोबा गर्दी होताना पाहायला मिळते. नागरिकांना ताटकळत उभे राहावे लागते. नागरिकांची होणारी हेळसांड थांबविण्यासाठी कर्मचाऱ्यांची संख्या तात्काळ वाढवावी म्हणून आज निवेदन देण्यात आले. या निवेदनावर पूर्वभाग नागरिक कृती हक्क समितीचे अध्यक्ष दीपक गंगणे, सचिव बाबासाहेब बनसोडे, समाजसेवक नितीन चालक आदींसह इतर सदस्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.